कोंडिविटे बौद्ध लेणी, ज्यांना महाकालीन लेणी म्हणूनही ओळखले जाते, त्या मुंबईतील अंधेरी पूर्वेकडील महाकालीन टेकडीवरील असलेल्या 19 प्राचीन बौद्ध लेण्यांचा समूह आहे, ज्या ईसापूर्व पहिल्या शतकापासून ते 6व्या शतकापर्यंत कोरल्या गेल्या आहेत. या लेण्यांमध्ये विहार, निवासस्थाने आणि चैत्य प्रार्थनास्थळे यांचा समावेश असून त्या प्राचीन बौद्ध वास्तुकला आणि इतिहासाला महत्त्वपूर्ण उदाहरण आहे.
संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, देवानंद प्रिय प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक महान, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या महापुरुषांनी मानव कल्याणासाठी आपली हयात घालवली अशा संपूर्ण महापुरुषांना वंदन करून बोलतो. आज आलेलो आहे कोंडिविटे बौद्ध लेणी येथे, जी अंधेरी येथे आहे. तर आपण त्याची स्थापत्यशैली आपण पाहूया. पहिले आपण स्तूप बघूया. हा आहे स्तूप, याला स्तूप बोलतात. वरती छत्रावली असते, ती आता कालांतराने नष्ट झालेली आहे. वरती एकदम आहे ना ती छत्रावली असते, ती कालांतराने नष्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला हा अंड आणि ही वेदिका पट्टी जी आहे ना, हिला वेदिका पट्टी म्हणतात. आणि खालचं ते येते जोत आहे, म्हणजे याचा पूर्ण स्ट्रक्चर बघाल तर एकदम ढासळून गेलेला आहे. आणि हे जे तुम्ही दिसता बघा, पहिले इथं अशी प्रथा होती की इथं पहिले कॉईन लावायचे. हे जे दिसतोय ना, इथं पहिले कॉईन लावायचे की ती अशी प्रथा होती, इथं कॉईन लावल्यावरती त्यांच्या मनोकामना हे पूर्ण होते. मग अशी कुठलीही गोष्ट कधी होऊ शकत नाही. असे कॉईन लावून जर मनोकामना जर पूर्ण होत असेल तर भारत देशामध्ये अनेक गोष्टी घडल्या असत्या. आता इथं बघा बुद्धांची ही मूर्ती आहे, बुद्धांची ही मूर्ती आहे. ती इथं तुम्हाला दोन नागराजे दिसत असतील बघा, दोन हे नागराजे आणि हा देठ आहे, कमळाचा हा फुल आहे, म्हणजे त्यांनी देठ पकडला, हा कमळाचा हा फुल आहे. आणि हे बुद्धांची ही मूर्ती आहे बघा. आणि इथं वज्रपाणी, इथं पद्मपाणी आणि इथं वज्रपाणी. हे कसं आहे, त्यांच्या हातात वज्र आहे म्हणून त्यांना वज्रपाणी आणि हे पद्मपाणी यांना म्हणतात. इथं बघा कमळ आहे बघा, दिसले का इथं कमळ आहे ना, वज्रपाणी. तर आणि बुद्धांची बघा तुम्हाला बघा तोंड तोडले, म्हणजे हे आयडेंटिफाय नाही झाले पाहिजे. हे दाखव, हे आयडेंटिफाय नाही झाले म्हणून त्यांनी ह्याच्यावरती अतिक्रमण म्हणजे तोडून टाकलेलं आहे. वरनं दिसतात का बघा, इकडे बघा, हे वरती बघा दोन आकाशातनं आलेले दोन व्यक्ती दाखवले आणि ते बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाले म्हणून ते त्यांना हार घेऊन आलेले. त्यांची म्हणजे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली म्हणून त्यांना हार त्यांच्या अंगी घालवण्यासाठी ते लोक आलेले. आणि वरती बघा ध्यानस्थ मुद्रामध्ये त्यांची आहे. बघा इकडं पण हे आता आयडेंटिफाय होऊ शकत नाही, वज्रपाणी आहे की पद्मपाणी आहे की बोधिसत्व आहे हे आता होऊ शकत नाही. बघा इकडं पण हे पण ही बघा, ही लेणी निर्माण करण्यासाठी 400 वर्ष लागले. 400 वर्ष ही लेणी निर्माण होण्यासाठी. आणि ह्याच्या बघा त्या टायमाची त्यांची हे बघा कळा बघा, म्हणजे खिडकी जे आज होऊ शकत नाही ते त्या काळी झालेलं आहे. आता बघा पाणी पण जाण्यासाठी त्यांनी मार्ग काढलेला आहे त्या कालामध्ये. 2000 वर्षापूर्वीची ही लेणी. दिसते ना, इथनं हा पाणी बाहेर जातं याच्यातनं, म्हणजे किती मोठी कलाशैली होती त्या काळात. हे बघा, इथनं दाखवा असं, इथनं पाणी बाहेर जायचं आणि बाहेर एक पाण्याची टाकी आहे, त्या टाकीतनंच पाणी आणि ते इथे जे कोण भिक्षू लोक राहत होते त्यांचं राहण्याची व्यवस्था होती. आपण आता पाहत असाल बघा हा नागाचा शिल्प आहे. बघा नाग काढलेला आहे. नागाचं वैशिष्ट्य असं आहे, एकदम पहिले पूर्ण बघून घ्या. नागाचं वैशिष्ट्य असं आहे का जेव्हा बुद्ध जेव्हा ध्यान करायचे तर त्यांना मारण्यासाठी अनेक लोकांनी कट रचले होते. तर त्या कट रचण्याने त्यांना संरक्षण केलं होतं, तर ते नाग लोक होते, म्हणजे नागवंश होते. त्यांनी बुद्धांच्या या सगळ्या कार्याला अजून त्यांनी ज्या काही लेण्या निर्माण केल्या त्या लेण्या सम्राट अशोकाच्या नंतर पण त्यांनी देखील केलेल्या आहेत. जे राजे जे होते आपले नागवंशी जे राजे होते त्यांनी पण बुद्धांच्या काही अस्थी बनवलेल्या आहेत. आणि जो नागाचा जो शिल्प आहे जो ह्याच्यासाठी आहे की नागवंशी लोकांचा खूप मोठा इतिहास, हा इतिहास लोकांपर्यंत गेला पाहिजे, त्यामुळे त्यांनी त्या मूर्तीचं पण स्ट्रक्चर केलं पाहिजे. आणि हा विहार आहे, हा विहार एकदम सुंदर आहे, एकदम मस्त. आणि अशा विहारात तुम्ही एकदम बघा आतमध्ये एकदम मस्त आहे.